सिंह राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. सर्व ज्योतिष प्रेक्षकांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष सर्वांना आरोग्यदायी व लक्ष्मी प्राप्त करून देणारं जावो ही प्रभू त्र्यंबक राजाच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आज आपण 2025 या वर्षातील जानेवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये 5 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. 4 जानेवारी या दिवशी बुध ग्रह धनु राशीमध्ये, 14 जानेवारी या दिवशी सूर्य ग्रह मकर राशीमध्ये, 21 जानेवारी या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीतनं वक्री होतोय, मिथुन राशीमध्ये येतोय. 24 जानेवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये, 27 जानेवारी या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये. या ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी सर्वांना एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या असेल, अडचणी असेल, संकट असेल, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं आपल्या अडलेल्या संकटात असलेल्या प्रश्नांचं उत्तर मिळवू शकतात आणि जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घेऊ शकतात. सिंह राशी प्रथम स्थान. सूर्यग्रह 14 जानेवारीला राशी परिवर्तन करून मकर राशीमध्ये येतोय. तोपर्यंत धनु राशीमध्ये म्हणजेच पंचम स्थानामध्ये विराजमान असणार आहे. मग लग्नी असलेल्या सिंह राशीचा सूर्यग्रहाचं फल पंचमात आल्यानंतर मनासारखी संतती प्राप्त करून देणं, ज्या बऱ्याच जातकांचा विवाह होऊन बराच कालखंड लोटलेला आहे त्यांना संतती होत नाहीये. अनेक डॉक्टरी इलाज केले, आध्यात्मिक उपाय केले, गुरुजी आता आम्हाला काही करायचं नाहीये. हो, नॅचरल राहण्याचा योग आलेला आहे.
सूर्यदेवांची सेवा आराधना ही अतिशय उत्तम मानली गेलेली आहे. ही आपण जरूर अवश्य करून डॉक्टरांच्या मार्गदर्शनाने चला, इच्छा परिपूर्ण होईल. ज्या सिंह राशीच्या जातकांना उच्च शिक्षणासाठी कुठे बाहेर जायचं आहे, उच्च शिक्षणासाठी कुठे ऍडमिशन घ्यायचंय, घेऊ शकतात. पंचमस्थान हे प्रेमाचं आहे, प्रणयाचं आहे, आनंद घेणार आहे. सिंह राशीचे लोक या महिन्यामध्ये थोडेसे आपल्या कामात न रिलॅक्स होऊन स्वतःला वेळ देतील. फिरायला जाणं असेल, आनंद घेणं असेल, या सगळ्या गोष्टींचा अनुभव सिंह राशीच्या लोकांना परिवाराबरोबर या महिन्यात अनुभवायला मिळेल. द्वितीय स्थान याला धनस्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह दोन वेळा राशी परिवर्तन करतोय. पहिलं म्हणजे 4 जानेवारीला बुध ग्रह धनु राशीमध्ये, 24 जानेवारीला पुनश्च राशी परिवर्तन करून मकर राशीमध्ये येतोय. मग या बुध ग्रहाचे जे फल आहेत हे पंचमातनं षष्टाकडे जाणारे असणार आहे. मग ते कशा प्रकारचे मिळतील? पंचमेश बुध ज्ञान, वैराग्य, शासकीय कामामध्ये यश, कार्याची पावती वाढवणारा, स्वकष्टानं प्रगती करणारा, नोकरीच्या ठिकाणी बढतीचा योग आणणारा, आर्थिक स्थितीला चांगला आलेख मिळणारा, या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत याच महिन्यात पाहायला मिळणार आहे. 24 तारखेच्या नंतर थोड्याशा परिवारातील लोकांसाठी तुमच्यासाठी आरोग्याची दोलायमान स्थिती होईल. मग आरोग्याची काळजी पण महत्वाची आहे आपल्याला, ती गोष्ट ही गरजेची आहे. तृतीय स्थान ज्याला पराक्रमाचं, शौर्याचं, ताकदीचं स्थान आपण म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह 27 जानेवारीला मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून जाणार आहे. तोपर्यंत संपूर्ण 27 दिवसापर्यंत सप्तम स्थानामध्ये विराजमान राहणार आहे. पार्टनरशिपमध्ये केलेल्या व्यवसायाला मोठं यश, मनाप्रमाणे विवाह निश्चित होणे, ज्या व्यक्तीबरोबर माझा विवाह व्हावा असं मनातनं वाटत होतं ही व्यक्तीच माझी जीवनसाथी व्हावी, त्यासाठी अनंत अडचणी येत होत्या, सगळ्या अडचणी दूर होऊन आपल्या वैवाहिक जीवनाचा मार्ग मोकळा होतो आहे. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये झालेले दोघांमध्ये स्वभावांमध्ये विरोधाभास दूर होतील. एकमेकावरचा विश्वास जो दूर झालेला होता, एकमेकाविषयी मनामध्ये जी कटुता निर्माण झालेली होती ती सुद्धा अगदी सहज दूर होते आहे.
सर्वांना आपलंसं करून घेणारा हा महिना आहे. गोड बोलून आपलं कार्य परिपूर्ण करून घ्या. चतुर्थ स्थानामध्ये वृश्चिक राशी विराजमान आहे. स्वामी मंगळ ग्रह वक्री होत आहे 21 जानेवारीला, मिथुन राशीमध्ये जात आहे. मग 21 जानेवारी पर्यंत वास्तू घेण्याचा योगाचा विचार करताय थांबा, वाहन घेण्याचा विचार करताय थांबा, जमीन जागा खरेदी करायचा विचार करताय थांबा. एकदा नाही 10 वेळेला विचार करा आणि मग पुढे जा. कागदपत्रांमध्ये फसवणूक होऊ शकते. जुनं एखादं वाहन घेतल्यानं सतत बंद पडू शकतं. म्हणजेच काय, आपल्या चालत्या गाडीला खिळा लागल्याशिवाय राहणार नाही. प्रगती थोडी लेट झाली तर चालेल, परंतु विचारपूर्वक घेतलेला निर्णय माणसाला मागे पाहायला लावत नाही. राहत्या घरापासून दूर नोकरीला जाण्याचा योग सुद्धा आलेला आहे. राहत्या घरापासून दूर जाऊन दुसरीकडे दुसऱ्या गावामध्ये किंवा विदेशात परदेशात वास्तू घेण्याचा योग सिंह राशीच्या लोकांचा आलेला आहे. पंचम स्थान विद्याभ्यासाचं आहे, इष्टदेवतेच्या कृपेचं स्थान आहे. बुधादित्य युती आहे काही कालखंडासाठी आणि स्वामी दशमामध्ये विराजमान आहे. सोने पे सुहागा, बुद्धीच्या ज्वरावरती यश, बुद्धीने सगळ्या सुखांना आपलंस करून घेण्याचा योग, बुधादित्य योग. शिक्षणात असलेला अडथळा, जे बरेच मुलं बऱ्याच विषयांमध्ये बॅक राहिले होते, पाठीमागे राहिले होते, कर्तृत्व अगदी त्यांचं शून्य झालं होतं, चांगल्या गुरुजनांचं मार्गदर्शन, चांगल्या लोकांचं सहकार्य, या सगळ्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध झाल्यामुळे यशाकडे वाटचाल करताय आणि कर्मावरती जाऊन स्थिर होताय चांगल्या ठिकाणी. ही बाब बाकी आनंदाची आहे. मनासारखं काम, मनासारखी नोकरी, मनासारखा व्यवसाय प्राप्त होतोय. षष्ठ स्थानामध्ये मकर राशी विराजमान आहे. षष्टेश पंचमामध्ये विराजमान झालेला आहे. मग या षष्टेशाचा विचार करत असताना बऱ्याच वेळेला जे पंचमाच्या विराजमानाचे फरक किंवा जे जे काही आपल्याला आतापर्यंत झालेले लाभ जे मिळतात षष्टेशाशी पंचमामध्ये, तसेच सप्तमामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. हा षष्टेश सप्तमामध्ये शनी ग्रह विराजमान आहे. मग षष्टेश ज्या वेळेला सप्तमामध्ये जाईल त्यावेळेला आपल्या मित्राबरोबर विवाह योग, आपल्या मैत्रिणीबरोबर विवाह योग, कामाच्या ठिकाणी असलेली व्यक्ती आपली जीवनसाथी होण्याचा योग. म्हणूनच सांगताना काय सांगितलं, जे पंचमेशाचे फल मिळतात तेच सप्तमेशामध्ये अनुभवायला मिळाले आल्याशिवाय राहणार नाही आहे.
नोकरीच्या दृष्टीनं जर म्हणाल तर घराच्या पासनं जरी थोडंसं दूर जावं लागलं कार्यासाठी तरीही तुम्ही अवश्य बाहेर पडा, प्रगती देणार आहे तुमच्यासाठी. सप्तम स्थानामध्ये शनी महाराज स्वराशीचे शश नावाच्या पंचमहापुरुष योगामध्ये विराजमान, त्याला शुक्राची मिळालेली साथ, मनासारखा जीवनसाथी, सुंदर आकर्षक विचारांनी अत्यंत प्रौढ, समजून घेणारा, एकनिष्ठ, अजून काय पाहिजे तुम्हाला? त्याचबरोबर पार्टनरशिप मध्ये केलेल्या व्यवसायातील अडचणी दूर होणे, अगदी व्यवस्थित तो व्यवसाय तुमचा डेव्हलप होणे, त्यातनं आर्थिक प्राप्तीचं प्रमाण हेही वाढणे, अशा असंख्य गोष्टी या महिन्यात तुम्हाला पाहायला आणि प्रत्यक्ष अनुभवायला मिळणार आहेत. सप्तम स्थानाचे हे जे राजयोग आहेत हे 27 जानेवारी पर्यंत तुम्हाला मोठ्या प्रमाणात अनुभवायला मिळणार आहेत. अष्टम स्थान येथे मीन राशी विराजमान आहे. स्वामी गुरु ग्रह दशम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. अष्टम स्थानामध्ये राहू आहे. अचानक म्हणून जे काही कार्य करतो आहोत, अचानक म्हणून ज्या काही गोष्टींमध्ये हात घातलेला आहे, मनामध्ये द्विधा मनस्थिती होतील, हे कार्य माझ्याकडनं पूर्ण होईल की नाही, त्या कार्याला काही अनंत अडचणी तर येत नाहीये ना. परंतु दशमातला हा गुरु आध्यात्मिक केलेली सेवा तुमची परिपूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीये. तुमच्या कर्माला दैवी शक्तीचा लाभ मिळणार आहे आणि अचानक धनप्राप्तीचा योग येणार आहे तुम्हाला. भाग्यस्थान इथे मेष रास विराजमान आहे. स्वामी मंगळ ग्रह व्ययात्न लाभामध्ये येतोय. पहिले 21 दिवस भाग्य एवढं तुम्हाला विशेष साथ देणार नाही, परंतु जे परदेशात आहे, विदेशात आहे, नोकरीला बाहेर जायचं आहे त्या लोकांसाठी बाकी पहिले 21 दिवस अतिशय उत्तम आहे, भाग्याची साथ देणारे आहे. परंतु जे स्व राष्ट्रामध्ये स्वदेशामध्ये काम करतात अशांना 21 तारखेनंतरचा कालखंड लाभ देणार आहे, प्रगती देणार आहे, उत्कर्ष देणार आहे. व्यवसायाला सुरुवात केल्यानंतर मागे वळून पाहायला न लावणार आहे. दशम स्थानामध्ये गुरुग्रह विराजमान आहे. स्वामी शुक्र ग्रह सप्तमामध्ये आहे. म्हणजेच जोडीदाराला नोकरी तर ठरलेली आहे, त्याचे विचार एवढे प्रगल्भ आहे की त्याचं काम अतिशय सुंदर, कर्तृत्व अतिशय सुंदर, सगळ्या समाजामध्ये मान मान्यता मिळालेला, चांगल्या पदावरती विराजमान असलेला व्यक्ती आपल्या जीवनात येतोय. ही गोष्ट आपल्यासाठी आनंदाची आहे.
ज्या कामामध्ये आतापर्यंत जे अडथळे म्हणून येत होते ना, ते अगदी सहज दूर झालेले आहेत. एकादश स्थानामध्ये मिथुन राशी विराजमान आहे. स्वामी बुध ग्रह हा धनु राशीतनं मकर राशीमध्ये म्हणजेच पंचमातनं षष्टामध्ये येतोय. लाभेश पंचमामध्ये म्हणजे खऱ्या अर्थानं विद्या अभ्यासाच्या दृष्टीनं जर म्हणाल, ज्यात विशेष करून ज्या लोकांना डॉक्टरी क्षेत्राकडे वळायचं आहे, त्याचबरोबर ज्या जातकांना राजकीय क्षेत्रामध्ये स्वतःची बुद्धी आजमावायची आहे, सूर्यग्रह तिथे बुधादित्य युतीमध्ये असल्यामुळे मोठ्या राजकीय पदावरती एखादा सल्लागारपदी सुद्धा तुमची नेमणूक नियुक्ती होऊ शकते. अनेक लोक तुमचा सल्ला घेऊ शकतात, विचार घेऊ शकतात, त्यामुळे तुम्हाला अगदी यश तुमच्या जवळ असल्यासारखं वाटणार आहे. व्ययामधला मंगळ हा खर्च देऊ शकतो, थोडेसे वाद विवाद घातापाताचे प्रसंग निर्माण करू शकतो. हिंस्र पशु पक्ष्यांची आपण विशेष करून आपण स्वतः त्यांच्यापासून दूर राहणं ही जर काळजी आपण जर घेतली तर मग काही विचारायचं नाही. जो होणारा त्रास आहे तो नक्की आपल्याला टाळता येणार आहे. अग्नीपासनं, पाळीव प्राण्यांपासनं, त्याचबरोबर शस्त्रापासनं आपण दूर राहा हे आपल्यासाठी विशेष. सिंह राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 6 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी सोनेरी आहे. आपल्यासाठी शुभ दिवस 16 तारीख आणि 17 तारीख आहे. आपल्यासाठी अशुभ दिवस 3 तारीख, 4 तारीख, 2 तारीख आणि 8 तारीख आहे. आपल्याला मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपल्या अडचणी दूर होतील. मंत्र आहे ओम खगाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.